ए बाई भाभी माझी राणी माझी.
<laughs> मुंबई गेल्यासारखे वाटला, मुंबई गेल्यासारखे वाटला. देवगडला गेल्यावर आपल्या कालवा बघूक मिळतात पहिला म्हणजे, आणि कालवा आमची तर फेवरेट असत. आता अजय ताजे आहेत मासे, खैसून आणलं खैसून आणलं?
नाही ते तुम्ही सांग.
कुड्याचे शेंगे आहेत आणि वीस रुपये एक हा. ओरोसच्या बाजारात पण आपण बघितलेलं कुड्याचे शेंगे. ही चवळ्याची भाजी आहे काही, किती रुपये? वीस रुपये. आणि हे कोळी हा आणलं काय ना काय ना? अच्छा, इकडे आपल्याला झाडू सुद्धा बघूक मिळतात. ह्यांका मोळ म्हणतात, मोळ. ह्यो बहुतेक पन्नास रुपये असतील. बघूया किती रुपये. काय काय किती रुपये हो? तर नांदगावच्या व्हिडिओमध्ये मी तुमका बोललेलं आहे की देवगड निपाणी रोडला चार बाजार भर भरतात. त्यामध्ये पहिलो हा देवगडचो बाजार, दुसरो तळे बाजारचो, तिसरो शिरगावचो आणि चौथो नांदगावचो. तर आज मी असंही शिरगावच्या बाजारात, बाकीचे तीन बाजार मी कव्हर केले जे तुम्ही बघितलं असंच. तर शिरगावचो बाजार आहे ना, ह्यो देवगड पट्ट्यातलो बाजार असा, त्यामुळे नवीन काय काय येतं आपल्याक नक्कीच इंटरेस्टिंग काहीतरी बघूक मिळत. तीन बाजार हे आहेत ना, हे देवगडमध्ये येतात आणि एक बाजार कणकवलीमध्ये येतात. तर आजच्या बाजारामध्ये काय काय आपल्याक बघूक मिळता वेगळा वेगळा आता आपण बघूया. पालेभाजी तर आपल्याक बघूक मिळतलीच हा, त्याच्याशिवाय देवगड पट्ट्यातला अजून काय नवीन बघूक मिळता ह्या आपल्या ह्या बाजारात बघूक मिळतला. तर बाकीच्या व्हिडिओंका जसा प्रेम दिलास तसंच ह्या व्हिडिओक सुद्धा नक्कीच प्रेम देतला अशी अपेक्षा असा. तर जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट जाऊया बाजारामध्ये आणि बघूया काय काय येईल आता. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा. चला व्हिडिओक सुरुवात करूया. ह्यो जो समोर रस्तो गेलो तो नांदगाव साईडला गेलो, कणकवलीच्या साईडीक, आणि ह्यो रस्तो गेलो देवगडच्या साईडीक. आणि बघू शकतास तुम्ही या साईडीक पाऊस किती भरलो होतो, त्याच्यामुळे छोट बारीक बारीक पाऊस लागताना हे दुकानदार जे आहेत कपड्याचे दुकानदार, तर त्यांका ह्या असा बंद करून ठेवायचा लागता, नाहीतर कपड्याची वाट लागता. तर बाजारपेठ पुन्हा स्टार्ट होता यांची, म्हणजे इथूनच स्टार्ट झाली पण पुन्हा बाकीची दुकानं पुन्हा. तिकडे आपल्या समोर विघ्नहर्ता हॉस्पिटल दिसतं आणि त्याच्या समोरच ही मोकळी जागा आहे ना स्पेस, त्यामध्ये पण दुकानं असतात. तर ही भाजीची दुकानं असतात. तर भाजीच्या दुकानांमध्ये काय बघ मिळतं, कांदे, बटाटे, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, आला वगैरे या सगळा ह्या कॉमन आहे आपला. हे बघा इकडे दिसतात ते, तरी पण आपण इकडचे रेट पण काढूया काय होत ते.
आता काय प्रकार आहे की किलोवर देण्यापेक्षा हे असे वाटे लावले जातात हे बघा. तर ह्यांचं वजन केलेलं नसतं, हे त्यांका जसे दुकानदारांका परवडतात तसे ते वाटेच लावून ठेवतात वीस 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 रुपये. तर बटाटी सुंदर दिसता, बघूया हा किती आहे ती. दादा कशी आहे बटाटी?
तीस रुपये किलो. तीस बटाटे तीस,
तीस रुपये किलो.
बटाटे तीस, कांदे वीस,
कांदे वीस रुपये किलो. लिंबा कशी आहे ती?
तीस.
लिंबा कशी आहे ती? लिंबा
लिंबू वीसला वाटा, पन्नासला तीन वाटे.
वीसला वाटा म्हणजे पन्नास, अं, वीस रुपयाची एक दोन तीन चार पाच लिंबा असत वीस रुपयाची. चार रुपये एक झाला.
या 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 वीस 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 वीस.
यासाठी बघूया काय इला आता. दादा कसे आहेत टोमॅटो? टोमॅटो कसे आहेत? तीस रुपये किलो. अच्छा, कुठची आपली भाजी? कोल्हापूरची का? हं. कोल्हापूरची भाजी जास्त वेळ टिकता, त्याच्यामुळे कोल्हापूरची भाजी स्पेशल चांगली असता. इकडे बघा बटाटी सुद्धा असत, मिरची आहे हिरवीगार. इकडे वेगवेगळ्या भाज्या आहेत हे बघा. मेन रोडवरच रिक्षा स्टँड असा आहे बघा, दिसता तुमका. एक दोन तीन चार पाच रिक्षा असत फक्त. आणि यासाठी कोंबड्याचं दुकान असतं, चिकन सेंटर. इकडे पण भाजीवालेच असत. आजीने हिरवीगार कोथिंबीर आणलं ना मस्त पैकी. कशी आहे ती? कशी दिला ही? वीस रुपये. काही ना आणलं कोल्हापूरवर ना? ते ती ती बघूया ती भाजी. शे शेपू, शेपूची भाजी किती रुपये ही?
टेम्पू येतात वीस. दहा पाना भाजी का का पाना भाजी का बेती का कोथंबीर का.
हा हा मस्त वास येतो शेपूची भाजी, एक नंबर. ही लाल भाजी कशी?
लाल भाजी वीस आहे, तीस दोन, पन्नासचे तीन देऊ.
तीसाक दोन, पन्नासशे तीन. थांब. बाजारपेठेतले जुने जुनी दुकानं खूप असतात बाजारपेठेमध्ये. आणि यासाठी एक तुमका दिसता ए टी एमचो बोर्ड, तिकडे सिंधुदुर्ग बँक असा आतमध्ये. आणि या बाजूक हॉटेला सुद्धा छोटी छोटी भरपूर असत. काका लसूण कशी?
अजून ही एकशे वीस रुपये किलो.
एकशे वीस रुपये किलो. एकशे वीस रुपये किलो लसूण. आणि ती पॅकेटा कशी आहेत?
चाळीस वीस.
ती चाळीस, ती वीस.
एक किलो एकशे वीस. एकशे वीस.
एकशे वीस रुपये किलो.
चांगलेच न्या गावठी.
बाजाराच्या दिवशीच पाऊस येलो ना काय बाजारातल्या व्यापाऱ्यांची सगळ्यांची धांदल उडता, कारण सगळं सामान भिजला काय नंतर मग वाट लागता पूर्ण सामानाची. आता लसूण वगैरे आहे, भिजली तर खराब होतली हा. खाली पण इकडे भाजीचीच दुकानात वाली वगैरे आहेत सगळे दिसतात ते आपल्या. बघूया खाली हा एकदा फिरान.
इकडे आपल्याला झाडू सुद्धा बघूक मिळतात, त्यांका मोळ म्हणतात, मोळ. ह्यो बहुतेक पन्नास रुपये असतील. बघूया किती रुपये. काय किती रुपये हो? साठ रुपये. दहा रुपयाचा अंदाज चुकलो. हा कोयतो बघूया जरा किती रुपये तो. कसलो ह्यो, पाट्याचो हा का लोखंडी हा? काका म्हणतात पाट्याचो हा, पण वाटत नाही पाट्याचो, लोखंडी वाटता ह्यो माका. आणि हलको हा, जड नाही. साडेतीनशे रुपये आहे ह्यो. ही झाडू कशी हा? एकशे वीस रुपये ही झाडू हा. हे कोंबे आहेत काय?
कोंबडेच आहेत.
सगळे कोंबेच आहेत.
कलिंगी पण आहे, कोंबडी पण आहे.
तलगा आहेत. तलगा किती रुपये?
चारशे रुपये.
हय तो कोंबो कसो हा? ह्यो काय कोंबो काय तलागा? किती रुपये हो?
हो, साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे रुपये. आणि हे
हो, सातशे रुपये. सहाशे रुपये.
आणलं काय ना?
वाडाकर धनगरवाडी, वाडाकर धनगरवाडी.
काय ना? अच्छा. आता पाऊस इलो त्याच्यामुळे प्लॅस्टिकचे तुमका हे कुंडे वगैरे आहेत ना, ते पण प्रत्येक बाजारामध्ये बघूक मिळतले आहेत. हे काका आपले नांदगाव मधले असतात आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. मालवणी मसाला चारशे पासून, चारशे रुपये किलो पासून मालवणी मसाला त्यांच्याकडे. चिकन मसाला, मच्छी मसाला असे वेगवेगळे सगळे मसाले आहेत. भाजका मसाला वगैरे हे बघा. आणि इतर पण तुमका सगळं सामान बघूक मिळतला, किराणा मालाचं सामान. अच्छा. मसाले जर तुमका कुठचे ऑर्डर करूचे असतील तर तुमका नंबर दिसता, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास. लिंबा कसलीत गावठी? कित वीस रुपये. थांबिला इला एक मिनिट थांब, बघ दाखवते. एक कुड्याचे शेंगे आहेत आणि वीस रुपये एक हा. ओरोसच्या बाजारात पण आपण बघितलेलं कुड्याचे शेंगे. ही चवळ्याची भाजी आहे काही? किती रुपये? वीस रुपये. आणि हे कोळी हा अं, खेचे पेटियाचे आहेत काय आमट्याचे आहेत? पेटियाचे आहेत काय?
कुळीत वया का आणि कुळीत
नको कोळीत नको मागा, थांब जरा. हे वीस रुपये वाटो आणि ही पण वीस रुपये आहेत.
वांगी ती गावठी वीस रुपयात.
ही किती रुपये आहेत? वीस रुपयाची चार वांगे.
दोन वाटी दोन वाटी येतात हे हो.
थांब जरा बघते हे घे जरा थांब. आहेत काय हे?
होय बाबू, भाजी करून खायची.
भाजी याचे आहेत. किती रुपये हे? कापे कापे गरे वीस रुपये आहेत.
वीस रुपयात.
फणसाचे गरे आहेत काकीकडे. आणि लिंबा पण आहेत, गावठी लिंबा. ही बघा, हे कोळीत आहेत सगळे.
इकडे सुंदर फळा दिसतात आपल्या. तिकडे संत्रा, मोसंबी, त्यानंतर सफरचंद, पपई.
बघ हे.
हे ह्या कोणता फळ हा?
हे पेर आहे दादा, ब्युटी पेर.
पेर किती रुपये या?
एक पेर चाळीस रुपयाला.
एक पेर चाळीस रुपयाला. एवढा महाग आहे हा? हम्म?
दोनशे नाही औषधी दोनशे साठ रुपये किलो.
एक पेर चाळीस रुपया म्हणजे सफरचंदापेक्षा पण महाग आहे. सफरचंद कशी आहेत?
हे दोनशे साठ, हे तीनशे.
अच्छा, दोनशे साठ तीनशे किलो. सगळ्यात महाग फळ पेर.
हे सहाशे रुपये किलो होते दादा.
सहाशे रुपये किलो. अच्छा, ते बघा ती एस टी इली ना, ही रामगड मार्गे इली आहे, शिरगाव एस टी असं, कणकवली शिरगाव. ज्या रस्त्यान मी इलय ना त्याच रस्त्यान ही एस टी इली आहे. त्यासाठी देवगडाक जाता आणि ह्या साईडीक कणकवलीक जाता. तर ह्यो रामगडमध्ये रस्तो जाता सांडवे मार्गे. समोरासमोर दोन वडापाव वाले आहेत, सेंद्रिय गुळाचा चहा वडापाव आणि इकडे त्रिमूर्ती वडापाव. हे समोर आपल्याला दिसतात ते. कसं आहे बटर?
ते पन्नास रुपये
किलो आहे? किती किलो आहे
किलो. एकशे साठ रुपये ते किलो नाही आहे.
हे? किती आहे मग?
तीनशे ग्राम किलो पाहिजे तर कमी करून.
तीनशे ग्रॅम. इकडे वेगवेगळं चिवडो, चकली, शंकरपाळी सगळं असा. टोस्ट सुद्धा असत. कुठून आणताय तुम्ही?
ते एम पीला येते.
कुठून आणता?
ते कसे रे? इंदोर, इंदोर ते आता आणि सगळे कोल्हापूर.
इंदोर, कोल्हापूरवरून येतात सगळे माल. पाऊस किती भरलो तुम्ही बघू शकतास तो बघा, ढग एकदम काळे काळे झाले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अर्धो बाजार आपण कव्हर केलो आणि हय दोन एक दोन कपड्याची दुकानं असत आणि थोडंसं चढ हा आणि त्या चढावावरच हनुमान मंदिर असा, तर समोर आपल्याला दिसतं आता. तर त्या हनुमान मंदिराकडे आपल्याला आता जायचं आणि त्याच्या पुढेच तसेच गेलो की राईट साईडला मच्छी मार्केट लागतात, त्या मच्छी मार्केटमध्ये सुद्धा जाऊया. बघा इकडे पण एक कपड्याचं दुकान असा, तर दुसरा आणि तर तिसरा, हे तीन कपड्याची दुकानं दिसतात आपल्या. ह्या एक चौथा कपड्याचं दुकान समोर आपल्या त्यासाठी एक बँक ऑफ इंडिया दिसतात हे बघा. आणि त्याच्या समोरच एक गल्ली गेली आतमध्ये, तिकडनं मच्छी मार्केट असा, तिकडे त्यासाठी हनुमान मंदिर, हनुमान मंदिराच्या पुढे येईल ना देवगड साईडला की थोडा आतमध्ये मच्छी मार्केट हा, तिकडे पण जाऊन बघूया. त्यासमोर तायशेटे मेडिकल हा, राजेंद्र अनंत डोरले ह्या एक दुकान असा, त्याच्या पुढे सावित्री जनरल व डेंटल क्लिनिक, अशी छोटी छोटी दुकानं असतात बाजारपेठेमधली. तर मच्छी मार्केटमध्ये जाऊया. इकडे सुरुवातीला सुकी मच्छी आपल्याला मिळतात. कशी आहे किती?
पंचवीस शंभर चार.
शं शंभरचे चार, पंचवीसचा एक. पावसात रेट अजून तोच हा, उतरलो. कशी आहेत ती? कशी आहे ती?
शंभरला पाच.
शं शंभरला पाच. समोरासमोरच एका मापाचा फरक हा. शंभरला चार आणि शंभरला पाच असे आहेत. नारळाचा रेट बघूया कसो हा तो. काकी नारळ कसे आहेत? चाळीस रुपये आहेत काय?
ए बाई, माझे माझे राणी माझे.
मुंबई गेल्यासारखे वाटला, मुंबई गेल्यासारखे वाटला.
मुंबई? अरे मी पुण्याची, लो लोणी कॉलपर मधली.
हो. होय काय? अच्छा. देवगडला गेल्यावर आपल्या कालवा बघूक मिळतात पहिला म्हणजे, आणि कालवा आमची तर फेवरेट असत. आता शंभरला तीन पेले आहेत इथं, ती जे मापा आहेत ना ती शंभरला तीन. तो समोर दिसता तो रस्तो हा, आणि ह्या मच्छी मार्केट आहे, छोटासा मच्छी मार्केट हा. आणि मच्छी विकणारी जी असत ती पण जास्त नाहीत, कमी आहेत, एक साधारण दहा एक असतील. मग बघूया आतमध्ये आता जाऊन मच्छी कुठची कुठची इली आहे ती.
ही का ही का बारकी शंभरला ही काप चल. नाही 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 शंभर होतं होतं, मी देतो दे काप काप चल, वेळ होता. नाही नाही तीनशे नाही, अजिबात नाही. एकटो खाणार माणूस मी.
ह्यो कसो हा? तांबोशी ना? तांबोशी ती ना?
काय मी मासे ऐकते पण मी कोळीवाडा आहे, त्याच्यामुळे मला काय त्यातली माहिती.
<laughs> आणि तो कसो बांगड्याचो वाटो कसो हा? दोनशेचे सात. महाग झाले आहेत मास बांगडे, बरे आहेत पण ताजे आहेत. खयचो ह्यो ना? आजे ताजे आहेत मासे. खयसून आणलं?
नाही शेळ्या तुम्ही सांग.
खयसून आणलं? देवगडात ना आणलं काय? मग
दोनशे रुपयाचे सौंदाळे घेत ताई आणि आता मुंग्यात नाही येऊ काय करणार.
कसले कसले लावले ना ते कशी काळंद्रा ते कसे ते तो कसं वाटो लावलं आजे?
टकली नाही कापल्या
तो कसं वाटो लावलं? दोनशे.
नाही टकले तिच्याकडे.
कसे आहेत ते मुळे? शंभर रुपये वाटो. ह्यो जो दिसता वाटो तो तुमका शंभर रुपया. यासाठी करली असत, बांगडे असत, असं असतं. हे एवढा मच्छी मार्केट आहे बघा छोटासा. ह्यासाठी एक दोन तीन मच्छी मासे विकणारी, चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा मासे विकणारी आहेत फक्त.
मच्छी मार्केटमध्ये फिरान झाला, आता बाहेर जाऊया कुठेतरी मस्तपैकी नाश्ता करतलंय. भूक लागली आहे मरणाची, सकाळी जिले उठान लवकर. चला, पाऊस तर सकाळी इल्यापासून भरलो आपण, अजून काय लागलो नाही. पावसान मेहरबानी केला ना. तो आज जरा नाश्ता करूया मस्तपैकी. आपली बाजारपेठ किंवा शहर सोडून आपण जेव्हा आतल्या गावात जातो ना, त्यावेळी आतल्या गावातली जी कोकणी घरं असतात, कौलारू घरा, ही जी मागे तुमका दिसतात त्या टाईपची, तर तिकडे एवढी शांतता असताना फक्त पक्ष्यांचा आवाज येता आणि खूप सुंदर अशी शांतता असता. म्हणजे त्या ठिकाणी जर एखादं एखाद्या परीक्षेचा अभ्यास किंवा कुठचा जर महत्त्वाचं काम वगैरे असत तर ता जर करू गेला ना, तर एवढा कॉन्सन्ट्रेट होऊ शकता ना, म्हणजे एकदम शांतता असता, एकदम सुंदर शांतता. तर मी माझ्या विरणीपासून शिरगावमध्ये जाताना एक मध्येच कोवळा लागता, कोवळा गाव असं एक, तर त्या कोवळ्यात आगरवाडी म्हणून असा, तिकडे माझ्या मामाचं घर असा, ह्याच्या मागे दिसता आता. तर मी मध्येच जाताना तिकडे थांबलं आहे थोडं वेळ. तर तुमका आजूबाजूचा इकडचा नेचर मी दाखवते, मग तुमच्या लक्षात येत की कोकणातली घरा कशा टाईपची असतात ती. इकडे सुंदर वाटतं, खूप सुंदर. तुमका दाखवते या, तुम्ही पुढे बघाच.
शिरगावसारखे सुंदर सुंदर बाजार अजूनही तुमका दाखवचे असत, कोकणातले भरपूर असत, पण तुमका ह्यो बाजार कसो वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रे ह्यो नावाचा Instagramवर सुद्धा पेज असता तेका पण नक्कीच फॉलो करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारात भेटू, तोपर्यंत बाय बाय.